नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत अर्चना बोरावके मनस्वी यांनी लिहिलेली एक अतिशय सुंदर कथा. आजच्या कथेचे नाव आहे तिचा प्रवास, शिक्षित ते सक्षम. मधुराची आज सकाळपासूनच धावाधाव सुरू होती. तिचे महत्वाचे प्रेझेंटेशन होते आज. पर्स भरताना तिच्या लक्षात आले की तिचा पेनड्राईव्ह कुठे दिसत नाहीये. लगेच ती सगळीकडे शोधायला लागली. सगळे कप्पे, घरातले ड्रॉवर बघताना एक नजर मात्र घड्याळावर होती. बाप रे, खूप उशीर झाला. पेनड्राईव्ह नाही सापडला तर प्रेझेंटेशन कशी करणार मी? सुधाताई, तिच्या सासूबाईंनी तिची अवस्था बघितली. त्या म्हणाल्या, मधुरा अशी धावपळ करू नको, एका जागी बसून नीट आठव बरं, कुठे ठेवला होता पेनड्राईव्ह तू? मला तर काही आठवत नाही. घरी मात्र मी नक्की आणला होता. मी तुला नेहमी सांगत असते वस्तू जागेवर ठेवत जा, पण तुझं कामच असं, कधी वेळेवर काही सापडत नाही. आता तू जा ऑफिसला, मी शोधून ठेवते. संध्याकाळी मधुरा घरी आली. Thanks आई, तुम्ही अगदी वेळेवर पाठवला पेनड्राईव्ह. पण कुठे सापडला तुम्हाला? तुमच्याच खोलीत कोपऱ्यात पडला होता. मधुरा, तू फ्रेश हो आणि पहिलं काम तुला तुझी रूम आवरायचं करायचंय. किती पसारा करून ठेवलाय, कपाट पण आवरून घे. सगळ्या वस्तू अगदी जागेवर ठेव, म्हणजे परत असं होणार नाही. मधुराला जरा रागच आला. आत्ताच तर आले ऑफिसमधून आणि झालं यांचं सुरू. पण काय करणार, ही आई थोडीच आहे मला समजून घ्यायला. माझी आईच आवरायची माझी रूम लग्नाआधी. मधुराचे लग्न होऊन एक वर्ष होत आले होते. अभ्यासात कायम हुशार असलेली मधुरा इंजिनियर झाली आणि लगेचच प्रसादशी तिचं लग्नही झालं. त्यामुळे स्वयंपाक येण्याचा प्रश्नच नव्हता. तिने माहेरी कधी कोणत्या कामाला हातही लावला नव्हता. लाडकी होती ना ती आईबाबांची. लग्न ठरल्यावर मात्र तिच्या आईला चिंता वाटू लागली. मधुरा स्वभावाने फटकळ होती. मागचा पुढचा काहीही विचार न करता मनाला येईल ते बोलायचे. त्यात कसल्याही कामाची सवय नाही आणि आवडतही नाही. काही शिकवायला गेले की तिचे एकच, मी माझे बघून घेईल. पैसे दिले की आजकाल सर्व मिळते, कशाला जीवाचा इतका आटापिटा करायचा. आणि मी दुसऱ्या कुणाला खुश करण्यासाठी काही करणार नाही. माझे स्वतःचे आयुष्य आहे, मी माझ्या मर्जीने जगणार. मुलीला सुरुवातीपासून सर्व स्वातंत्र्य दिले, पण त्याचा असा परिणाम होईल असे आईला वाटलेच नव्हते. ही सर्वांशी जुळवून घेईल का या विचाराने तिची आई चिंताक्रांत होईल. मधुराच्या सासूबाई सुधाताई समजूतदार होत्या. त्यांनी तिला समजून घेतले होते. सुरुवातीलाच त्या तिला म्हणाल्या होत्या, कोणत्याच मुलीला लग्नाआधी सगळं येत नसतं, हळूहळू येईल सगळं, मी शिकवीन तुला. खरं तर मधुराला घरातल्या कोणत्याच कामात रस नव्हता. तिचं एकच म्हणणं होतं, मी इतकी शिकले आणि चांगल्यापैकी कमावते, मग मी सगळ्या कामांना बाई लावू शकते, कशाला काही शिकत बसू. सुधाताईंना हे पटत नव्हतं. तरीही मधुराच्या हट्टापायी त्यांनी पोळ्यांना बाई लावली. बाकी घरकामाला तर आधीपासून बाई होतीच. जसं जमेल तसं त्या तिला बऱ्याच गोष्टी शिकवायचा प्रयत्न करायच्या. मधुरा बऱ्याचदा ऑफिसचे काम करायचे आहे हे कारण सांगून अनेक गोष्टी टाळायची, पण कधी कधी तिला नाईलाजाने घरातल्या अनेक गोष्टी कराव्याच लागायच्या. तिची मग धुसफूस व्हायची. सणावाराला सुधाताई मधुराला स्वयंपाकघरात आपल्या हाताखाली घेऊन तिला सर्व दाखवण्याचा प्रयत्न करत असत. कधी पुरण घालायला शिकवत तर कधी पोळ्या कशा लाटाव्यात हे सांगत. तिला त्या मुद्दाम देवाजवळ छोटी रांगोळी घालायला सांगत. हळूहळू तिला बऱ्याच गोष्टी जमायलाही लागल्या. नवीन गोष्टी असल्याने कधी ती आवडीने करी तर कधी उगाच वाद नको म्हणून बळजबरीने. एकदा अशीच ती आईशी फोनवर बोलत होती. आई, मला खूप कंटाळा आलाय ग. आमच्या आई अतिच करतात, सगळ्या कामाला बाई आहे तरी त्यांचं एकच, आपण सगळं शिकून ठेवावं, कधीही कामी येतं. कोणत्या काळात जगतात या? अगं तुझ्या भल्यासाठीच सांगतात ना त्या, आत्ताच वेळ आहे, शिकून घे. आईही असे बोलायला लागली की मग मधुराची अजूनच चिडचिड होई. काही दिवसातच सुधाताईंना आपल्या लेकीच्या बाळंतपणासाठी परदेशी जावे लागणार होते. पण त्यांनी जाण्याआधी स्वयंपाकघरात सर्व तयारी करून ठेवली. एक महिन्याचे सर्व वाण सामान आणून नीट निवडून ठेवले. दळणे, भाजणीची पिठे तयार करून ठेवली. मधुराला सर्व डबे आणि जास्तीचे सामान कुठे ठेवले ते दाखवून ठेवले. शिवाय 8 दिवसाच्या भाज्याही निवडून ठेवल्या. मधुरा फक्त हो हो करत होती. तिचे लक्षच नव्हते त्यांच्या सांगण्याकडे. सुधाताई गेल्या. मधुराला खूप मोकळे मोकळे वाटू लागले. चला आता मनाप्रमाणे राहता येईल. पोळीवाली मावशी सकाळी लवकर कामाला येत होती. मधुरा आणि प्रसाद फक्त पोळ्या डब्यात घेऊन जात, भाजी पार्सल मागवत. संध्याकाळी तर पूर्ण जेवणच बाहेरून ऑर्डर करत. घर आवरायचा तर प्रश्नच नव्हता. आता कोण बघणार आहे? 8-10 दिवस चांगले गेले, पण बाहेरच्या भाज्या खाऊन दोघांचीही पोटे खराब झाली. आता घरच्या जेवणाची दोघांनाही आठवण येऊ लागली. फ्रीज उघडला तर सर्व भाज्या खराब होऊन गेल्या होत्या. भूक लागली होती. प्रसादने फ्रीज साफ करायला घेतला आणि मधुराने खिचडी करायची ठरवली. तिला सुधाताईंनी शिकवली होती. ती गरमागरम खिचडी दोघांना अमृतासारखी वाटली. दुसऱ्या दिवशी तिने बटाट्याची भाजी करायची ठरवली, पण ऐन वेळेला बटाटे उकडायचे, कांदा चिरायचा, शिवाय ऑफिसची घाई, त्यामुळे खूप धावपळ झाली. सगळा पसारा तसाच ठेवून ती ऑफिसला पळाली. येताना भाज्या घेऊन आली. बराच वेळ सकाळचा पसारा आवरण्यात गेला. घरी कोणी नसल्याने आता कामवाल्या बाईच्या वेळा जुळत नव्हत्या. मधुराला थकायला होऊ लागले.
खरा संसार तिला आता कळला. तिने रात्रीच दुसऱ्या दिवसाच्या भाजीची तयारी करून ठेवली. सकाळी ती लवकर उठली. सोसायटीत जाऊन सकाळी लवकर येणाऱ्या मावशींचा शोध घेतला. ते काम झाले. आता भरभर आवरून भाजी केली. त्या दिवशी सर्व वेळेत आटोपले. तिला हळूहळू वेळेचे आणि कामाचे गणित जमू लागले. सासूबाई नेहमी सांगत की वस्तू जागेवर ठेवत जा, आधी पूर्वतयारी करत जावी, कामाचे नियोजन करावे. हे सर्व एक एक आठवत ती आता सर्व मॅनेज करू लागली. प्रसादही तिला सर्व कामात मदत करतच होता, पण या गडबडीत घराच्या बाकीच्या खोल्यांची अवस्था फार वाईट झाली होती. सुट्टीच्या दिवशी तिने मावशींना बोलावून खोल्या आवरून घेतल्या. तिची पूर्ण दमछाक झाली. तेव्हा तिला कळले की रोजचे रोज सर्व नीटनेटके ठेवले तर अशी वेळच येणार नाही. तेही ती आता मॅनेज करू लागली. एक महिना पटकन गेला. घरातले सामान आता संपत आले होते. आता आली का पंचाईत? कधी वाण सामान आणि गृहोपयोगी वस्तू आणल्याच नव्हत्या. मग आठवले, आईंची डायरी आहे, त्यात महिन्याच्या सामानाची यादी असते. सुधाताईंनी तिला डायरीबद्दल सांगितले होते, पण कुठे ठेवली होती ती? त्या सांगत असताना तिने हो हो करत त्यांच्या बोलण्याकडे साफ दुर्लक्ष केले होते. फोनवर विचारावे का? पण त्या काय म्हणतील? परत शोधाशोध. एकदाची डायरी सापडली. काम आता एकदम सोपे झाले. सामान आणले. आता लावायचे कसे? खूप वेळ गेला, पण सर्व छान जमले. डबे भरले, फ्रीज भाज्यांनी भरला, फळे टेबलवर व्यवस्थित मांडली. एका महिन्यात छान प्रगती झाली. मावशींना हाताशी घेऊन सर्व भाज्या ती आधीच निवडून ठेवू लागली. आता पार्सलच्या भाज्यांची गरज नव्हती. कधी चुकतं कधी शिकतं. ती व्यवस्थित भाज्या बनवू लागली. जोडीला चटणी, कोशिंबीर आणि सॅलडही असायचे. असाच दुसरा महिनाही गेला. आता प्रसाद आणि मधुरा घर उत्तम सांभाळू लागले. प्रसादही बाहेरची कामे, बिले, घर आणि बाग यांची काळजी घेत होता. सुधाताईंनी त्यालाही कितीदा सांगितले होते, पण तोही या गोष्टीत रस घ्यायचा नाही. पण आता अंगावर पडल्यावर दोघेही सर्व छान सांभाळत होते. इकडे मधुराच्या आईला लेकीची खूपच चिंता वाटत होती. कशी सांभाळत असेल ती, कसली सवय नाही तिला. इकडे काही दिवस ये म्हणते तर ऑफिसला सुट्टी नाही म्हणते. मीच काही दिवस जाऊन राहिले असते, पण यांच्यामुळे तेही शक्य नाही. फोनही होत नाहीत पहिल्यासारखे आता. सदानकदा मी बिझी आहे, नंतर बोलते असे म्हणते. आता पंचमीलाही यायला जमणार नाही तिला. आम्हालाच बोलवले आहे तिकडे. सुधाताई आल्या म्हणजे सर्व सुरळीत होईल. एव्हाना श्रावण सुरू झाला. मधुराला रोजची पूजा करणे काही शक्य व्हायचे नाही. प्रसाद रोज दोन्ही वेळ दिवा लावी.
सुट्टीच्या दिवशी मग मधुरा सागरसंगीत पूजा करे, पण श्रावणात रोज पूजा करायची असे तिने ठरवले. लवकर उठून तिने 4 दिवस व्यवस्थित पूजा केली. त्या दिवशी नागपंचमी, नेमका रविवार होता. सुट्टीच तिने आईबाबांना खास बोलावले होते. सकाळपासून तिची लगबग सुरू होती. दारात रांगोळी घातली. देवाची पूजा झाल्यावर नागोबाच्या प्रतिमेची पूजा केली. दूध लाह्यांचा नैवेद्य ठेवला. एकीकडे पुरण घातले. पहिल्यांदाच ती स्वतंत्रपणे पुरणपोळी करणार होती. धाकधूक होती, पण चुकले तरी चालेल, आई बाबा सांभाळून घेतील या विचाराने तिने आपला बेत ठरवला होता. पुरण तयार झाले, पण ते पातळ झाले. पोळीतून बाहेर येत होते. आता काय करायचे? तिच्या उत्साहावर पाणीच पडले जणू. पण तिला तेवढ्यात आठवले, एकदा आईंच्या हातून असेच झाले होते. त्यांनी पुरण परत कढईत घालून थोडे परतून घेतले, मग ते व्यवस्थित झाले होते. तिला आता पटले, आई मला जास्त काही करायला सांगत नव्हत्या, पण त्यांच्या हाताखाली छोटी छोटी कामे सांगून मला तयार करत होत्या. तिचे पुरण आता व्यवस्थित झाले. सगळा स्वयंपाक झाला. आई बाबा आले. भाज्यांचा आणि आमटीचा दरवळ तर त्यांना दारातच आला. देवाला नैवेद्य ठेवून तिने लगेचच पाणी वाढायला घेतली. मधुरा, अगं कशाला एवढे करत बसली? साधी भाजी पोळी करायची, बाहेरून आणले असते ना गोड. मधुरा फक्त हसली. मधुराने केळीच्या पानावर सर्व व्यवस्थित वाढले होते. सर्वजण जेवायला बसले. आई बाबा, सांगा कसं झालंय सगळं? पहिला घास घेताच मधुराच्या आई बाबांच्या डोळ्यात पाणीच आले. आई, तिखट झाली का ग आमटी? मधुरा बाळा, हे आनंदाश्रू आहेत. आम्ही तुला स्वतःच्या पायावर उभे राहायला सक्षम शिकवले, पण जीवन जगण्यासाठी गरजेच्या काही जीवनावश्यक गोष्टी शिकवायचे विसरलो असे आम्हाला नेहमी वाटायचे. तुझी काळजी वाटायची, पण आज मात्र तुझा अभिमान वाटतो. तू बदलली बेटा, तू पूर्ण बदलली. तू खऱ्या अर्थाने सक्षम झालीस आणि आता खरी स्वतःच्या पायावर उभी राहिली. आई बाबा, मला सुरुवातीपासून वाटायचे की माझे शिक्षण आणि करिअर सर्वात महत्त्वाचे, त्यांच्यामुळे मी काहीही विकत घेऊ शकते. पण आई, स्वतःसाठी आणि आपल्या माणसांसाठी काही करणे यात जो आनंद आणि समाधान आहे ना, ते कशातच नाही. बाहेरच्या पंचपक्वानांनी जी तृप्ती येत नाही ती आपल्या हातच्या साध्या खिचडीने येते, हे मी अनुभवले. आपले घर आपण सांभाळण्यात किती आनंद आहे, छोट्या छोट्या गोष्टी किती महत्त्वाच्या असतात हे मला कळले. माझा स्पीड किती वाढलाय आता. मी नियोजन शिकले, व्यवस्थापन शिकले आणि अडचणींवर मात करण्याचे कसबही हळूहळू माझ्यात येत आहे. या सगळ्याचा मला माझ्या ऑफिसच्या प्रोजेक्टमध्ये फायदाच होत आहे. ही सगळी कमाल आमच्या आईंची. त्यांनी मला समजून घेत हे सर्व धडे दिले. आधी मला त्यांचा फार राग यायचा. औषधाची गोळी कडू असते, पण तिचे परिणाम खूप चांगले होतात. तुम्ही मला संस्कार दिले, स्वतःच्या पायावर उभे राहायचे बळ दिले, माझी जडणघडण उत्तम प्रकारे केली. पण लग्नानंतरच्या जबाबदारीची जाणीव, संसारासाठीच्या बारीक सारीक गोष्टींचे ज्ञान, घर आणि करिअर सांभाळताना दोन्हींचा बॅलन्स कसा करावा याचे शिक्षण मला आईंनी दिले. मी आता अनेक गोष्टी स्वतः करू शकते याचे श्रेय त्यांना आहे. मी खूपच भाग्यवान आहे. मला अशी सासू नाही, दुसरी आईच मिळाली. पुरे पुरे माझे कौतुक. सुधाताई घरात येत म्हणाल्या, अरे आई, तुम्ही अशा अचानक? अजून 15 दिवस वेळ होता ना यायला. अगं तुमची काळजी वाटत होती. तुझी आणि प्रसादची धावपळ होत असेल असे सारखे वाटत होते, म्हणून आले सरप्राईज द्यायला. पण तूच मोठे सरप्राईज दिलीस. पुरणपोळीचा सुगंध घरात दरवळतोय बघ. खूप भूक लागली. त्या विमानात चांगले खायलाच नव्हते बघ. पटकन वाढ मला. जेवणावर यथेच्छ ताव मारत मग कितीतरी वेळ गप्पांची मैफिल रंगली. आपल्या बदललेल्या मुलीकडे दोन्ही आई समाधानाने बघत होत्या. ही कथा अर्चना बोरावके मनस्वी यांनी लिहिलेली आहे. ही कथा तुम्हालाही आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.